नमस्कार मित्रांनो, आपल्या सर्वांना माहिती असेल की जगातल्या वेगवेगळ्या ज्या डिक्शनरी असतात, जसं कॅम्ब्रिज डिक्शनरी झालं, कोलिन्स डिक्शनरी झालं, ऑक्सफर्ड डिक्शनरी झालं, हे जे वेगवेगळ्या प्रकारच्या ज्या डिक्शनऱ्या असतात हे काय करतात की त्यांचा वर्ड ऑफ the year म्हणजे असा वार्षिक शब्द हा डिक्लेअर करत असतात. ते काय करतात की लोकांकडून जास्तीत जास्त त्या वर्षी सर्च झालेला जो वर्ड आहे त्याला वर्ड ऑफ the year म्हणून डिक्लेअर करतात. काही डिक्शनरीज असतात ते वेगवेगळ्या प्रकारचे लोकांकडून सर्वेसुद्धा करतात. तर कॅम्ब्रिज डिक्शनरीने त्यांचा जो वर्ड ऑफ the year आहे तो कुठला दिलेला आहे तर मॅनिफेस्ट नावाचा. मॅनिफेस्टचा अर्थ होतो सुस्पष्ट, प्रत्यक्ष रूपात असा त्याचा अर्थ होतो. तर हा मॅनिफेस्ट हा कॅम्ब्रिज डिक्शनरीचा वर्ड ऑफ the year आहे. तसाच कोलिन्स डिक्शनरी आहे, या कोलिन्स डिक्शनरीचा वर्ड ऑफ the year कुठला आहे तर ब्रॅट. कुठला आहे? ब्रॅट. कोणाचा आहे? कोलिन्स डिक्शनरीचा. आणि ब्रॅटचा अर्थ काय होतो तर कॉन्फिडंट. काय अर्थ होतो ब्रॅटचा? कॉन्फिडंट. त्यानंतर ऑक्सफर्ड डिक्शनरी सर्वांना माहिती असेल, या ऑक्सफर्ड डिक्शनरीने सुद्धा word of the year declare केलेला आहे. तर त्यांचा वर्ड ऑफ the year आहे ब्रेन रॉट. कुठला आहे? Brain rot. आणि ब्रेन रॉटचा अर्थ काय होतो तर डिजिटल सामग्रीचं व्यसन असणारा व्यक्ती. डिजिटल जे सामग्री आहे, आता जे इंटरनेटवर जे कमी दर्जाची जी सामग्री आहे, डिजिटल सामग्री, त्याचं व्यसन एखाद्या व्यक्तीला असतं, तर त्या संदर्भात हा शब्द आहे ब्रेन रॉट. आपल्या सर्वांना माहिती असेल की हे जे प्रिलिम्स एक्झाम असतात ना, तर यामध्ये अशा प्रकारचा क्वेश्चन यांच्या संदर्भात येऊ शकतो. म्हणजे एक तर जोड्या जुळवा असा म्हणून पण प्रश्न येऊ शकतो की वेगवेगळ्या डिक्शनरीचे नावं असतील आणि त्यांचा वर्ड ऑफ the year असेल, किंवा स्पेसिफिक एखाद्या डिक्शनरीबद्दलसुद्धा प्रश्न विचारू शकतो.